नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया कुरकुरीत खुसखुशीत कांदा भजी. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसात ह्या भज्याचा स्वाद तर घ्यायलाच पाहिजे. पहा किती छान कुरकुरीत भजी झालीत, अप्रतिम चवीची ही भजी होतात. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं मी कांदे घेतलेले आहेत, तीन मीडियम साईजचे कांदे घेतले आणि छान असे उभे पातळ चिरून घेतलेत. कांदा कधीही तुम्हाला कांदा भज्याला जेव्हा कांदा चिरायचा तेव्हा एकदम पातळ चिरून घ्या, म्हणजे कांदे भजी छान कुरकुरीत खुसखुशीत होतात. एक चमचा मीठ घेतलं, एक अर्धा चमचा ओवा घेतला, लाल मिरची पावडर घेतली, लसूण, मिरची, कोथिंबीरीची आणि जिऱ्याची पेस्ट घेतली, थोडीशी चिरलेली कोथिंबीर घेतली, एक चमचाभर तांदळाचं पीठ घेतलं आणि छान असं हे सगळं आपल्याला या कांद्याला चोळून चोळून घ्यायचं आहे. ज्यावेळेस कांदा भजी आपल्याला करायची तर हा जो कांदा आहे हा छान असा चोळून घेतला तुम्ही म्हणजे पाणी सुटतं कांद्याला आणि त्याच्यापासून आपल्याला भजी बनवायची. एक चमचा हळद, अर्धा चमचा हिंग घेतला मी. हिंगामुळे भजी पचनाला हलकी जातात आणि चवीलाही छान होतात. हळदीमुळे भज्याला कलर येतो. आणि हे पहा, पूर्ण हा कांदा जो आहे हा कांदा आणि मीठ याच्या पाण्यामध्ये पूर्णपणे हा कांदा छान असा चोळून घ्यायचा आहे. जेव्हा मिठाला आणि कांद्याला छान पाणी सुटतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता हे कांद्याचं भज्याचं पीठ आहे हे पीठ मळून घ्यायचं आहे. या भज्यांना एक्स्ट्रा पाणी अजिबातसुद्धा घ्यायचं नाही. बाहेरचं पाणी न घेता कांद्याच्या पाण्या पाण्यामध्ये ह्या भज्याचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं. आवश्यक वाटेल तेवढं आपल्याला चणा डाळीचं पीठ घ्यायचं आहे, म्हणजे बेसन पीठ घ्यायचं. आपल्याला जेवढी गरज वाटेल तेवढं पीठ थोडं थोडं करत घेत राहायचं. हे पहा, जास्ती पीठ घेऊ नका, नाहीतर मग ही भजी कुरकुरीत होत नाहीत, मऊसर होतात. म्हणून जेवढं तुम्हाला पाहिजे, मी दाखवते तुम्हाला कशा प्रकारे पीठ घ्यायचं आहे आपल्याला. बेसन पीठ थोडं थोडं बेसन पीठ घेत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. दाखवते मी भज्यासारखं थोडंसं आपल्याला. हे पहा, अजून पिठाची गरज पडते आपल्याला आणि मी दाखवते पीठ घ्यायचं केव्हा थांबवायचं आहे आपल्याला. एकसारखं ह्या कांद्याला आपण थोडं थोडं पीठ घेतलेलं आहे आणि ज्यावेळेस भज्याचा आकार ह्या कांद्याचा येईल आपण हातावर घेऊन बघायचं. ज्यावेळेस हातावरती भज्यासारखे कांदे येतील तेव्हा मग आपण हे पीठ घ्यायचं थांबवायचं आहे. हे पहा, हे पहा, छान असं हे बघा, हातावरती एकसारखा कांदा आणि पीठ हे आलेलं आहे आपलं. आणि आता आपण पीठ घ्यायचं थांबवायचं आहे. आता तेल मी छान गरम करत ठेवलेलं आहे. एक चमचाभर गरम तेलातलं तेल आपण घेऊया, म्हणजे याच्यामुळे भजी छान खुसखुशीत होतात.
भजी करायच्या आधी तेल आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे गरम करायला, म्हणजे पटकन आपल्याला भजी तळता येतात, वेळ लागत नाही. आणि जास्त वेळ ठेवू नका हे, नाही तर मग कांद्याला पाणी सुटतं आणि मिश्रण आणखीन पातळ होत जातं आपलं. ज्यावेळेस आपण सगळं मिक्स करणार त्यावेळेस पटकन ही भजी तळून घ्यायची, जास्त वेळ थांबायचं नाही आपल्याला. हे पहा, तेल गरम झालंय का पाहूया आपण. थोडंसं कांदा टाकून पाहायचा, कळेल आपल्याला. हां, तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता गॅस मी स्लो केलेला आहे आणि स्लो गॅसवरती ही भजी टाकून घेते मी. हे पहा, पटपट पटपट ही भजी टाकून, ह्याला काही आकार द्यायची, कोणत्याही आकाराची वगैरे गरज पडत नाही. जशी हातात येतील तशी तुम्ही तेलामध्ये सोडत राहा. हे पहा, आता गॅस मिडियम ठेवायचा आहे आपल्याला आणि मिडियम गॅसवरती ही भजी तळून घ्यायची आहेत. कच्ची काढू नका, कच्ची जर भजी काढली तर ती मऊ राहतात. म्हणजे जेवढी खरपूस काढता येतील तुम्हाला मीडियम गॅस किंवा स्लो गॅसवरती भजी तळा, फास्ट गॅस करू नका. गॅस फास्ट केला तर भजी आ मधल्या बाजूने मऊ कच्ची राहतात आणि वरच्या बाजूने तळली जातात, म्हणजे करपतात. म्हणून काय करायचं, गॅस मीडियम ठेवा किंवा गॅस स्लो ठेवा. तेल गरम करून घ्यायचं आणि गरम तेलामध्ये भजी घ्यायची आणि मग गॅस मीडियम ठेवायचा. हे पहा, छान एक पाच ते सात मिनिटासाठी भजी एकसारखी आपल्याला हलवत राहायची, म्हणजे दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजली जातात, ते तळली जातात. छान अगदी आपण जशी गाडीवरती खातो गाडीवरच्या चवीची ही भजी होतात, अप्रतिम चवीचं होतं हे. करून पहा तुम्ही. एक दोन चमचे आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन घ्यायचं, तांदळाचं पीठ घ्यायचं, म्हणजे छान अशी कडक भजी होतात ही. आणि हे पहा, आणि कांदा जेवढा तुम्हाला होईल तेवढा एकदम पातळ चिरून घ्या, म्हणजे कुरकुरीत खुसखुशीत भजी होतात. कांदा जाड ठेवू नका, जेवढा होईल तेवढा पातळ चिरून घ्या. आणि हे पहा, दाखवते मी तुम्हाला. छान असं व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायची. जेवढी व्यवस्थित कुरकुरीत तुम्ही तळून घेणार तेवढी भजीला चवीलाही छान होतात आणि खुसखुशीत कुरकुरीत होतात. आणि आता पाऊस पडतोय, पावसामध्ये अगदी मस्तपैकी ह्या कांदा भज्याचा आपल्याला स्वाद घ्यायचा आहे. अप्रतिम चवीची ही भजी होतात. आणि पाऊस पडतो आणि कांदा भजी तर व्हायलाच पाहिजेत. गरमागरम चहा, कांदा भजी असा याचा आपण स्वाद घ्यायचा. संध्याकाळी पाचचा स्नॅक्स म्हणून तुम्ही भजी करू शकता, फार छान होतात ही. हे पहा, अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये तळली जातात, जास्त वेळ लागत नाही. हे पहा, झाऱ्याच्या साह्याने थोडी वर खाली हलवत राहायचं आपल्याला, म्हणजे चारी बाजूने व्यवस्थित तळली जातात. हे पहा पहा फार छान अगदी कुरकुरीत खुसखुशीत भजी होतात आपली. काढून घेऊया. एका जाळीमध्ये काढून घ्यायची, म्हणजे त्याचं एक्स्ट्राचं तेल निथळलं जातं.
हे पहा, चाळणीमध्ये किंवा एखाद्या जाळीची आपण पुरण यंत्र पुरणाची चाळण वगैरे असते त्याच्यामध्ये भजी काढून घ्या, म्हणजे एक्स्ट्रा जर तेल असेल तर ते निघतं. हे पहा, दुसरी बॅच आपण टाकूया. अगदी कोणताही आकार द्यायची गरज पडत नाही ह्याला, तुम्ही कशाही प्रकारे ही भजी तेलामध्ये सोडू शकता. हे पहा, तेल छान गरम झालं की भजी व्यवस्थित तळली जातात. कच्च्या तेलामध्ये तळू नका, तेल आधी चांगलं गरम करून घ्या आणि मग ही भजी तेलामध्ये सोडा आणि मीडियम गॅसवरती तळून घ्या. आता झाऱ्याच्या साह्याने थोडीशी अगदी टाकल्या टाकल्या लगेच हलवू नका, थोडंसं थांबा, एक दोन चार मिनिट थांबा आणि मग झाऱ्याच्या साह्याने वर खाली करून घ्या. हे पहा, थोडेसे हे बुडबुडे कमी झाले की आपल्याला भजी खालीवर करून घ्यायची, म्हणजे सगळ्या बाजूनी व्यवस्थित तळली जातात. अप्रतिम चवीची ही भजी होतात. अशा प्रकारे करून पहा, सुंदर अशी चवीची होतात. मिरची आणि लसणाचा स्वाद ह्याला फार छान लागतो. लसूण, मिरची आणि जिले जिऱ्याची जाडसर अशी पेस्ट करायची आणि ती भज्याला घ्यायची आपल्याला. छान अशी चवीची ह्या लसूण मिरचीमुळे भजी लागतात. हे पहा, मस्तपैकी. आणि थोडीशी पसरट बुडाची कढई घ्या, आपले पसरट कढई घ्या जाड बुडाची, म्हणजे व्यवस्थित असे तळले जातात. आता या चार तीन ते चार मिरच्या मी थोड्याशा कट करून घेतलेल्या आहेत. चाकूच्या साह्याने मधल्या साईडला थोड्या कट केल्या आणि त्या भज्याबरोबर आता ह्या मिरच्याही आपण तळून घेऊया, म्हणजे वेगळं तळायची आपल्याला गरज पडत नाही. हे पहा, अगदी पाच ते सात मिनिटासाठी आपल्याला तळून घ्यायची भजी. जास्ती वेळ लागत नाही, पटपट होतं हे. जेव्हा तेल आपलं छान गरम होतं पटापट ही गरम तेलातून भजी निघतात. हे पहा, एकसारखी अशी झाऱ्याच्या साह्याने हलवत राहिली की सगळ्या बाजूनी छान तळली जातात. आणि हे पहा, जेवढा कांदा तुम्हाला होईल तेवढा ह्या भज्यासाठी कांदा पातळ चिरा, अजिबात पाणी वरून घेऊ नका. या भज्यांना वरचं पाणी अजिबात घ्यायचं नाही, कांद्याच्या पाण्यामध्येच हे सगळं भज्याचं पीठ मळून घ्यायचं आपल्याला. आणि हे पहा, झालेली आपली दुसरी बॅचही झाली आहे. दिसत असेल तुम्हाला, अप्रतिम चवीची भजी होतात ही. आज आपण ह्या भज्यांबरोबर पाव खाणार आहोत आणि भजी पावचा स्वाद घेणार आहे. आपण वडापाव तर नेहमीच खातो, पण एकदा भजी पावही तुम्ही खाऊन पहा, अप्रतिम चवीची ही रेसिपी होते. अगदी पावाबरोबर भज्याचा जे स्वाद आहे खूप छान लागतो. ख-, खाऊन पहा, करून पहा तुम्ही.
आता भजी का सगळी अशी काढून घेऊया. पाव छान असे तव्यावरती आपल्याला गरम करून घ्यायचे. कोथिंबीर, हिर लाल मिरची पावडर टाकायची, पाव गरम करायचे आणि गरमागरम भज्याचा स्वाद आपल्याला पावाबरोबर घ्यायचा आहे. काढून घेऊया. हे पहा, अगदी खेकडा भजी ह्याला म्हटलं जातं, कारण ह्याला कोणताही आकार नसतो. कशीही आपण भजी टाकतो तेलामध्ये आणि छान अशी ही भजी तयार होतात. अगदी खेकड्याचा जसा नांगा असतो तसा तो नांगा नांगे असतात तसे त्या भज्यांना येतात, म्हणून ह्याला खेकडा भजी म्हटलं जातं. हे पाहता काढून घेते मी आणि गरमागरम भजी आपण मसाले पावाबरोबर सर्व करूया मिरच्या. आणि अगदी बाहेर पाऊस पडतोय आणि पाव रिमझिम त्या पावसामध्ये गरमागरम कांदा भजी आणि पाव याचा स्वाद आपल्याला घ्यायचा आहे. आणि करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.